हे कोणते प्राणी आहेत? आता हे कापसानं पळायला लागली. हे त्या झुडपामध्ये होते इतकी वेळ, पाऊस नव्हता इतके दिवस, तर आज तीन दिवस झाला मस्त पाऊस आला. सोयाबीन वगैरे भारी आहेत यावर्षी. पण इथं काहीतरी दिसलेलं आहे मला, चला तुम्हाला दाखवतो. हे आहे आपला कापूस, पण इथं काहीतरी प्राणी आहेत बघा. अरे त्या साईडला पळाली मित्रांनो. या झुडपामध्ये ते पाय पळाली होई. हरणं आहेत की काय आहे की भले मोठेच्या मोठे आहेत, पण मला जाता येणार तिकडे. तर इथं बसून होते या झुडपात, अजून पण झुडपातच आहेत. चला तर तुम्हाला त्या साईडकडून दाखवतो. इथं आहे तर बघा, बोललं की पळायला लागली. तर हे बघा मित्रांनो, कोणता प्राणी आहे सांगा बरं. हरण तर नाही, कारण हरण इतकं मोठं राहत नाही. दोन आहेत एक सोडून. थोडं समोर गेलं तर दिसते चांगलं, पण भीती वाटाली मला. तर त्याला समोर जाण्यासाठी रस्ता नाही, ते मागे जर फिरले तर अंगावर येतील वाटायला. थोडं समोर जाऊन बघतो तरी पण. अरे अरे पळू नका रे, व्हिडिओ बनवायला तो यार तुमचा. पळाले मित्रांनो कापसातून. तर मित्रांनो बघा हे कोणते प्राणी आहेत. आता हे कापसानं पळायला लागले. हे त्या झुडपामध्ये होते इतकी वेळ. निलगाई आहेत काही. इतके दिवस नव्हते आमच्या इकडे, आजच कुठून आले की. तर गेले त्या साईडला वरी.
छो छो हो. सोयाबीन काय धिंगाणा करतात गेला. मित्रांनो, अजून पण ते प्राणी येतच आहेत. हे बघ ते. ते जाऊ द्या, ते प्राणी जातील, पण हे प्राणी आपले जातील ना कोणीकडं. एक तर प्राणी आपलं दिसणार आला मसाड, तर ते तिकडे पाण्यात जाऊन बसली. इतकं वेळ थंड वातावरण आहे आणि पाण्यात जाऊन बसायला लागली मसाड.